शेतकऱ्यांसाठी 13 डिसेंबरच्या ठळक बातम्या. तत्पूर्वी चॅनलवर नवीन आला असाल तर दररोज असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पीक विम्याच्या नावाखाली शेतकऱ्यांना लाखोचा गंडा. पीक विमा कंपनीकडून आलो आहे, तुमच्या नुकसान झालेल्या शेतीला 80,000 रुपये हेक्टर विमा मिळवून देऊ असे आश्वासने देत आहेत. अशा लोकांपासून शेतकऱ्यांना सतर्कतेचा इशारा दिला आहे. अवघ्या 1 रुपयाची कमाल, रब्बी पिकांना मिळाले संरक्षण. प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना आणखी एक मोठा दिलासा. तसेच गहू हरभरा पिकासाठी आणखी 3 दिवस करता येणार ऑनलाईन अर्ज. eKYC अभावी 37,000 ग्राहकांच्या योजनांवर येणार गंडांतर. 31 डिसेंबरपर्यंत मुदतवाढ, eKYC न केल्यास लाभ होणार बंद. 15% आर्द्रतेचा निकष ठरला चुनावी जुमला. केंद्राचे पत्र, राज्याचे घुमघाव. जुन्याच पद्धतीने चालू आहेत सोयाबीन खरेदी. 6 लाख शेतकऱ्यांना अतिवृष्टीचे 544 कोटी रुपये अनुदान मंजूर. शेतकऱ्यांच्या बँक खात्यात DBT पद्धतीने होणार रक्कम जमा. तसेच गुरुवारपासून काही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात झाली आहे. शेतकऱ्यांना एका हंगामात एक वेळेसच मदत होणार असाही प्रस्ताव दिला आहे. नावाजलेली बाजार समिती आली डबघाईला. चुकीच्या निर्णयामुळे बाजार समिती गंडावली. 95 हेक्टरमधील अद्रकमध्ये शेतकऱ्यांनी घेतले आंतरपीक. ज्वारी, मका, बाजरी, गव्हाचा समावेश. अद्रकीचे दर घसरल्याने शेतकऱ्यांनी आंतरपीक घेण्याचा निर्णय घेत आहेत. बनावट विमा काढणाऱ्या शेतकऱ्यांवर 5 वर्षाची बंदी. कृषी विभाग आक्रमक. तसेच ज्या शेतकऱ्यांनी बनावट विमा बनवला आहे अशा शेतकऱ्यांना अन्य योजनांचाही फायदा होणार नाही. एकूण 73,000 अर्जांपैकी 11,000 अर्ज अपात्र ठरले आहेत. वातावरणात बदल, तुरीच्या शेंगा शेतकऱ्यांचा खिसा पोखरणाऱ्या अळीला कसे रोखणार? शेंगा पोखरणाऱ्या अळीचा मोठ्या प्रमाणावर प्रादुर्भाव दिसून येत आहे. तसेच फवारणीचाही कोणताही परिणाम होत नसल्याचे आढळून येत आहे. तसेच उदगीर तालुक्यामध्ये सर्वाधिक म्हणजे 13,000 हेक्टरवर तुरीची लागवड करण्यात आली आहे. अशा परिस्थितीत शेतकरी